एक मोठी बातमी समोर आलेली आहे. चंदीगडमध्ये प्रशासनानं अलर्ट घोषित केला आहे. आताची महत्त्वाची बातमी, चंदीगडमध्ये प्रशासनानं अलर्ट घोषित केलेला आहे. सायरन वाजवून नागरिकांना सावध केलेलं आहे. आताची महत्त्वाची बातमी, ड्रोन हल्ल्याची शक्यता आहे आणि त्यामुळे सायरन वाजवून त्या सर्व तिथल्या नागरिकांना सावध केलेलं आहे. भारतीय हवाई दल उत्तर देण्यासाठी सज्ज झालेलं आहे. आताची महत्त्वाची बातमी, चंदीगडमध्ये सध्या अलर्ट घोषित करण्यात आलेला आहे. प्रशासनानं हा अलर्ट घोषित केलेला आहे आणि नागरिकांना सुरक्षित राहण्याच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत. सायरन वाजवण्यात आलेला आहे. सायरन वाजवून नागरिकांना सावध करण्यात आलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी, पाकिस्तानकडून हल्ले सुरू आहेत आणि त्याला भारताकडून उत्तर दिलं जात आहे. मात्र चंदीगडमध्ये आता प्रशासनानं अलर्ट घोषित केलेला आहे. भारतीय हवाई दल उत्तर देण्यासाठी सज्ज आहे आणि प्रशासनानं सायरन वाजवून नागरिकांना सावध केलेलं आहे. आताची महत्त्वाची बातमी, प्रशासनानं अलर्ट घोषित केलेला आहे, सतर्क केलेला आहे नागरिकांना. त्यामुळे नागरिकांनी सुद्धा ज्या प्रशासनानं सूचना दिलेल्या आहेत त्यांचं तंतोतंत पालन करायचं आहे आणि आपल्या सरकारला, आपल्या सैन्याला सहकार्य करायचं आहे. ड्रोन हल्ल्याची शक्यता आहे आणि त्यामुळे सायरन वाजवण्यात आलेला आहे. सायरन वाजवल्यानंतर आता नागरिकांना सावध राहण्याच्या सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, चंदीगडमध्ये प्रशासनानं अलर्ट घोषित केलेला आहे आणि तिथल्या नागरिकांना सावध राहण्याच्या सूचना केलेल्या आहेत. हवाई हल्ला होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे सायरन वाजवून या नागरिकांना सावध राहण्याच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत. ड्रोन हल्ल्याची शक्यता आहे आणि त्यामुळे सायरन वाजवून नागरिकांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. पाकिस्ताननं भारतावर हल्ले केलेले होते, हल्ल्याचा प्रयत्न केलेला होता, मात्र हे हल्ले भारतानं परतवून लावलेले आहेत आणि आता चंदीगडमध्ये प्रशासनानं अलर्ट घोषित केलाय, कारण त्या ठिकाणी ड्रोन हल्ल्याची शक्यता आहे आणि म्हणून सायरन वाजवण्यात आलेला आहे. सायरन वाजवून नागरिकांना सावध करण्यात आलेला आहे. पाकिस्तानचा हल्ला भारत परतवून लावतोय. भारताने करारा जबाब पाकिस्तानला दिलेला आहे आणि त्यामुळे आता पाकिस्तानची पळता भुई थोडी झालेली आहे. मात्र तरी सुद्धा भारत ज्या पद्धतीने प्रत्युत्तर देतोय त्याला पाकिस्तान मात्र थांबायला तयार नाहीये. पाकिस्तान कायम वारंवार चुका करत आलेले आहेत आणि आता चंदीगडमध्ये प्रशासनानं अलर्ट घोषित केलेला आहे, कारण ड्रोन हल्ल्याची शक्यता वर्तवली जाते.
Zee Chovis Taas.